गेला इथं Satara ला सोडून द्यायचं. तर मला सांगतो, मला Antarvali जायला एक रुपया सुद्धा नाही बाबा. तुम्ही आहेत तेव्हा भाग नाही, समाजाचा भाग नाही, सत्य परिस्थिती सांगतो मी. कारण मी काही कमीतच नाही, माझी संपत्तीच हो मराठा समाज आहे. आणि त्याच्यामुळे त्यांचं काही चालाना मायापाशी. त्यांना वाटतं हे फुटाना बी मॅनेज व्हायना, ते फुटत बी नाही, मॅनेज होत नाही, म्हणून माझ्या मागं लागलं. माझ्या मागं काय थोडं काम लावलं का देवेंद्र फडणवीस यासाठी मायाच मागं लावली. इतक्या केशी केल्यात ना. काल परवा दिवशी एक फोन आला, देवेंद्र फडणवीसांनी गेवराईच्या PSI ला सांगितलं, तेवढे जातीवादी मला वाटतं PSI. कशाला PSI जाती जात पाहिजे हो? आणि समजा आता तू त्याचा ऐकून 2 महिने करशील आणि त्याच्यानंतर जर आमची सत्ता आली तो किती फजिती होईल मग. कशाला पाहिजे अधिकाऱ्यांनी जाते जाताना भीत काय नाही त्याला. माझ्या घराला तरी नोटीसच नेऊन चिटकायला लावली. आता काय यायची काय माहिती. माझ्याकडे तर त्या नोटीस इतक्या झाल्या काय सांग, मला वाचा सुद्धा कंटाळा यायला लागला बा. ते एसटीचं तिकीट काढूनच खेळ झाला. तिकीट एसटीचं 2 रुपये 2 रुपये 2 रुपये 2 रुपये असलं इतक्या झाल्यात. आता मी जाऊच का बा? इतक्या इतक्या नोटीस झाल्यात, मी पोलीस स्टेशनला जाऊच का? मला सगळे पोलीस मिळून मिळून ना एकदाच उचलून न्या कोणत्या तरी एका जागेत. इतकं कवा हिंडू मी. आणि त्या टायमाला आंदोलन, आता आंदोलन सुरू आहे म्हणून गाड्या भाऊ माझ्याकडे देवेंद्र फडणवीस साहेब आंदोलन संपलं, गाडी घोडी नसेल, मी एसटीनं कवा येऊन केला, मी येत नसतो. त्याच्यामुळे एकदाच मला भरा ॲम्ब्युलन्स मध्ये काय तरी सगळीकडे फिरून आणा एकदाच. कारण त्याच्यानंतर जर डाव असला तुमचं आंदोलन बंद झाल्यावर हे केशी सगळ्या काढू, मी येत नसतो. आता गाड्या आहेत म्हणून जातो मी, नाही मला पोलिसच नाही द्यावं लागत आणि सोडायला पोलिसाला द्यावं लागत, कारण आपल्याला काहीच नाही, पैसा नाही, पाणी नाही, सातबारा नाही, काही नाही. जामीन करणारे सुद्धा कदरले साहेब. तिथं जावा तर तिकीट आपल्याच पैसे लावायचे, जामीनदार आपणच, सातबारा 20 रुपये आपणच द्या, वरून याला की यायची जायची खर्ची द्या, परत वाटणे जेवायचं मला त्याला पुरी भाजी खाऊन बी घालायला लागली. म्हणजे जामीनदार सुद्धा मला कदारले. आणि मी इतका कट्टर निष्ठावान म्हणून सरकार मला कदारले, कारण त्याला वाटतं याला आरक्षण द्या, नाही तर या आता आफत आपल्या टकोरावर बसली. त्याने आता 23 पाडलेत, ह्या वेळेस 113 आमदार 100% पाडणार म्हणजे पाडणार. मग कोणी पण येऊ द्या तुम्ही. 113चा आकडा आत्ता झाला, 29ला किती होईल माहित नाही. 113 राज्यातले आमदार पाडल्याशिवाय राहत नाहीत, कारण 113 मतदारसंघावरती मराठ्यांचं वर्चस्व आहे मतदानाचं. तर म्हणा तुला काय करायचं ते, रॅलीला लोक येऊ देत नाही. तुमचे झालं आमदार बोललेला ऐकायला मिळालं मला. हा, कोणतरी गणेश सांगत होतं मला काहीतरी म्हणलं म्हणे, आता काय म्हणलं पण मला उत्तर द्यायला मी ऐकलं नाही.
कोणचं कुठं दिले? आम्ही त्यांना सांगताना सांगितलं आणि आज मी Satara राजधानीतून सांगतो, आम्हाला आमचं आरक्षण द्या, आमच्या मागण्या द्या. मला किंवा माझ्या समाजाला राजकारण नाही करायचं, पण तुम्ही जर नाही दिलं तुम्हाला आम्ही पाडल्याशिवाय राहणार नाही. काय पर्याय सांगा बरं? पर्यायच नाही. एक वर्ष कुठं आंदोलन असतं का? आणि इतक्या लाखाने लोक हे टेम्पो टिकून ठेवणं सोपं आहे का? किती कसरत करावी लागते. मराठ्याचे पोर आहेत, त्यांना सांभाळून नेणं सांभाळून आणणं म्हणजे वाघाच्या कुस्तीत कुस्ती केल्यासारखं खेळ बुवा. मी एकदाच Mumbai त नेलेत, मग काय भजी झाली मग मला माहिती. आणि आता पुन्हा कोणत्या गावात गेलं ते म्हणजे एवढी बार Mumbai त चाल जायचं ठरलं जायचं का? मनातून सांगा बरं सगळे. मग ते येतात Mumbai च्या बाहेर, Mumbai च्या बाहेर येणार ते नाही. मला जर यांनी असा त्रास दिला ना, माझ्या मराठ्याला आरक्षण नाही दिलं, आणि असा जर त्रास दिला ना, याच्या सभेला जाऊ नका, त्याच्या रॅलीला जाऊ नका, तर मी हे लढ Mumbai ला नेत असतो. कारण तिथं बरेच जणांचे प्रश्न आहेत, ते सोडावं लागते ना आपल्याला. तिथं बऱ्याच आमदाराचे प्रश्न आहेत, ते विरोध करते, त्यांचा प्रश्न त्यांच्या घरी जाऊन सोडावा लागेल आपल्याला. कशामुळे विरोध करतो ही प्रश्न सोडावा लागेल त्याच्यामुळे. काही एक अर्धा जातीवादातून मुलाखती घेतो, त्यालाही प्रश्न एखादा विचारावा लागेल आपल्याला तिथंच, कारण आपल्याला मग नाविलाज हे ऐकत नसतील तर. माझी फक्त तुम्हाला आता शेवटी एक विनंती, माझं दम निघाला, जास्तच कंबर दुखायला, कारण तुम्ही लय संख्येने जमला मग दुखणं पळून गेलं. कोणाचं? तुमच्या शेजारीच राव इथले इथं मी संयम धरलाय म्हणूनच मराठ्यांतले आंदोलन यशस्वी केलं. नसता इतके लाख लोक एखाद्याच्या मागं असते ना, ती मला असतात दांड घेऊन सांगतो आपटा. मी माझं स्वप्न आहे, कारण या पवित्र नगरीतून खोटं बोलणं छत्रपती शिवरायाच्या पावन कळशाने पावन झालेली भूमी. मला इथं काही बोलून नाही चालत, काही बोलून नाही चालत. मला माझ्या समाजाची शक्ती वाढवायची, माझ्या समाजाची मला ताकद वाढवायची, या राज्याची पावर माझ्या मराठ्यांच्या हातात ठेवायची, पण कोणाचं थेंबर रक्तही न सांडता.
माझी फक्त या Satara राजधानीतून महाराष्ट्रातल्या मराठींच्या पोरांना हात जोडून आणि तुमच्या पाय पडून विनंती, फक्त तुम्ही आत्महत्या करू नका. आरक्षण मी मिळवून देतोय, तुम्ही काळजी करू नका. फक्त आत्महत्या नको. तुम्ही आत्महत्या करू नका. काय होईल बरं? तुमचा जर नंबर हुकला तर एक वर्ष वाया जाईल, याच्यापेक्षा काय होईल? पण तुम्ही कायमच्या जीवनातून संपायला लागलात हे तुमच्या लक्षात आहे. पुन्हा फाईट देऊ, पुन्हा आरक्षण मिळत. एक आपला चान्स हुकला, हुकू द्या, पुढच्या वर्षी लढू. कायम संपण्यापेक्षा, आई बाबा दुःखात सोडून जाण्यापेक्षा, आपला कुटुंब उघड्यावर सोडून जाण्यापेक्षा, नाही आज मुलीची भरती झाली, नाही मुलाचा नंबर लागला, पुढच्या वर्षी लागल. मी हटत नाही ना आता. जवळपास 70% जास्त आरक्षण मिळून दिले, सगळे सोयऱ्याच्या अंमलबजावणी राहिले. एक वर्ष तुम्हाला एक वर्ष लढावं लागेल, तुम्हाला अभ्यास डबल करावा लागेल. करा. मरता कशामुळं? कशामुळे मरता? म्हणून तुम्ही दिसणार नाहीये पुन्हा. आणि आम्हाला जे तुमच्या अधिकारी बघायचं होतं ती अधिकारी पुन्हाही दिसणार नाही आम्हाला. तुम्ही पुन्हा लढा, पुन्हा अभ्यास करा, मरता कशाला? व्यावसायिक मराठ्यांना सुद्धा माझं सांगणं, एकमेकाला मदत करायची शिका. आपले लेकरं सुद्धा आपल्याला व्यवसायाकडे सुद्धा न्यायचे. एक मराठा व्यावसायिक उद्योगी झाला म्हणजे त्यांनी बाकीच्याकडे सुद्धा लक्ष असू द्या. छोटे मोठे लोक सुद्धा उभा करायचे आपल्याला. आरक्षणातून आपल्या अर्धी पिढी उभा राहील, व्यवसायाच्या माध्यमातून अर्धी पिढी उभा राहील. एकमेकाला मदत करायचं शिका. बाकीचे लोक एकमेकाला मदत करायला लागलेत म्हणून ते संपत नाहीये. आपण एकमेकाला मदत करत नाही म्हणून आपण रिवर्स यायला लागलो. आपल्या राजकारणाची जी सवय लागली ती थोडी कमी करा आणि आपली जात कशी मोठी होईल यासाठी प्रयत्न करा. मी स्वप्न घेऊन बाहेर पडलो. आता करोडो मराठ्यांना आयुष्याचं आरक्षण द्यायचं. आता शेवटी जाता जाता माझी विनंती तुम्हाला, आपल्या लेकराला आयुष्याचं आरक्षण द्यायचं. तुम्ही राजकारणी लोकांना आणि राजकीय पक्षाला आयुष्याचं दिलंय, तो आयुष्याचा करोडपती होऊन बसलाय, त्याचे मुलंही झाले, त्यालाही आपल्या सरकार नाही तर त्याच्याजवळ आहे. तुम्ही निवडून दिले म्हणून ते मंत्री झाला, आमदार झाला. तुमच्या लेकराच्या कार्यक्रमाला येऊ नको म्हणून.